नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, हलक्या व मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी लवकर येणाऱ्या कापसाच्या कोणत्या वाणाची निवड करावी? तर शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये शेकडो कंपन्यांची कापसाची वाहनं आलेली आहेत. त्यापैकी काही निवडक वाणाची या ठिकाणी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. जी वाहनं वर्ष दोन वर्षापूर्वी मार्केटमध्ये आलेली असून चांगलं उत्पादन शेतकऱ्यांनी त्या वाणापासून जे तर ते मिळवलेलं आहे. वेचणीसाठी सोपी, टपोरी, वजनदार बोंड असलेली ही वाहनं असून शेतकरी मित्रांनो लवकर येणारी वाहनं आहे. म्हणजे एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसापर्यंत या वाहनांचा त्या ठिकाणी कालावधी असल्यामुळे साधारणतः ऑक्टोबर नंतर तुम्हाला हिवाळी पिकासाठी शेत पण त्या ठिकाणी खाली होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ही तुम्हाला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, तूर, कापूस, सोयाबीन किंवा इतर कोणतंही पीक असो, या पिकासंदर्भात तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल, काही समस्या असेल, काही अडचणी असेल तर स्क्रीनवर मी माझा व्हॉट्सअपचा नंबर देतो. त्या ठिकाणी तुम्ही मला पर्सनली जे तर कॉन्टॅक्ट करू शकता. बरेच शेतकरी आपल्या व्हॉट्सअपशी जे तर सध्या कनेक्ट झालेले आहेत आणि पर्सनली आपण त्या शेतकऱ्यांना विनामूल्य मार्गदर्शन त्या ठिकाणी करत आहोत. तर या सेवेचा सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, हलक्या आणि मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी आपल्याला ज्या वाहनाची निवड करायची आहे त्यापैकी जे काही प्रमुख वाहन आहे तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही कोहिनूर कंपनीची जी काही महागुण नावाची व्हरायटी आलेली आहे, एक दोन वर्षापूर्वी मार्केटमध्ये आलेली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त अशी व्हरायटी आहे. एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवस या व्हरायटीचा कालावधी असून टपोरी, पाच पाकळी, वजनदार बोंड असलेली व्हरायटी असून वेचणीसाठी अतिशय सोपी अशी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आणि चांगलं उत्पादन या व्हरायटीतून मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी जी व्हरायटी आहे तर ती आहे इमेज क्रॉप सायन्सची पैसा वसूल. अतिशय जबरदस्त अशी ही पण व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवस या पण व्हरायटीचा कालावधी असून चांगली टपोरी, वजनदार बोंड आणि वेचणीसाठी सोपी अशी ही व्हरायटी आहे. उच्च उत्पादन देण्याची या पण व्हरायटीची क्षमता आहे शेतकरी मित्रांनो. हलक्या मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी या व्हरायटीची तुम्ही लागवडीसाठी निवड करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती आहे न्यूजीविडू सीडची नवनीत. मागच्या वर्षी मी दोन चार शेतकऱ्यांना ही व्हरायटी दिली होती, खूप जास्त नाही शेतकरी मित्रांनो, परंतु तीन चार शेतकरी होते आपल्याकडे या व्हरायटीचे आणि जबरदस्त उत्पादन या व्हरायटीचं त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे ही रिकमेंडेड अशी व्हरायटी आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी मला सांगितलेली व्हरायटी आहे आणि मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये येणारी व्हरायटी आहे.
टपोरी पाच पाकळी बोंड आहे आणि वेचणीसाठी सोपी आहे. लवकर येणारी व्हरायटी आहे आणि उच्च उत्पादन देण्याची या पण व्हरायटीची त्या ठिकाणी चांगली क्षमता आहे. त्यानंतर पुढची जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, तर ही व्हरायटी सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल आहे आणि शेतकऱ्यांमध्ये या व्हरायटीविषयी खूप चर्चा आहे आणि व्हरायटी सुद्धा चर्चा करण्यासारखीच आहे शेतकरी मित्रांनो. उच्च उत्पादनक्षम, उच्च रोग प्रतिकारक्षम, टपोरी पाच पाकळी, वजनदार बोंड आणि वेचणीसाठी अतिशय सोपी आणि ती व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो श्रीराम बायोसीडची सहा हजार एक. एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवस या व्हरायटीचा कालावधी असून लवकर येणारी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, चांगली व्हरायटी आहे. नक्कीच या व्हरायटीची तुम्ही लागवडीसाठी निवड करू शकता हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी. त्यानंतर पुढची जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो ती तर ती आहे प्रभात सीडची मॅक्स कॉट. एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न दिवस या व्हरायटीचा पण कालावधी आहे आणि चांगली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर पुढची जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो तर ती आहे वेदा सीडची प्लॅटिनम. आता ही व्हरायटी बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अवगत आहे. खूप जास्त या व्हरायटी विषयी सांगण्याची तिथं गरज नाही, कारण दोन चार वर्षापूर्वीची व्हरायटी आहे आणि चांगली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे, म्हणजेच मध्यम कालावधीवर येणारी ही व्हरायटी आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे तर ती आहे महिको सीडची बाउन्सर. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे आणि सध्या जालना जिल्ह्यामध्ये ही व्हरायटी खूप चर्चेत आहे, म्हणजे शेतकऱ्यांना ही व्हरायटी मिळत नाही. जर ही व्हरायटी घ्यायची तर पंधराशे रुपये बॅगसाठी मोजावे लागत आहे, म्हणजे वेटिंग मध्ये ती व्हरायटी. चांगली उत्पादनक्षम अशी व्हरायटी आहे आणि हलक्या मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी चालणारी ही व्हरायटी आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो शेवटची जी व्हरायटी आहे तर ही व्हरायटी जवळपास महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला अवगत आहे आणि ट्रस्टेड शेतकऱ्यांची ट्रस्टेड व्हरायटी आहे आणि ती व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो युएस ॲग्रीसीडची सत्तर सदुसष्ट. आपल्याकडे हे वाण गेल्या दहा वर्षापासून कंपल्सरी असतं शेतकरी मित्रांनो. या व्हरायटी विषयी खूप सांगायची गरज नाही, हे नावातच या व्हरायटीचं जे तर सर्व काही आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आणखी सुद्धा मार्केटमध्ये बऱ्याच व्हरायटी आहे, त्यामध्ये युएस ची सत्तेचाळीस झिरो आठ आहे, अंकुरची हरीश, राशीची स्विफ्ट, त्यानंतर शेतकरी मित्रांनो त्यामध्ये राशीची सातशे सत्त्याण्णव एक जी व्हरायटी येते, वेदाची बसंत एक चांगली व्हरायटी आहे, त्यासोबत प्रभातची प्रभात वीस नवीन व्हरायटी, त्यानंतर महिकोची जंगी, राणा नऊशे नव्याण्णव एक चांगली व्हरायटी आहे. तर यापैकी तुम्ही शेतकरी मित्रांनो तुमच्या जमिनीचा प्रकार कसा आहे त्याच्यानुसार व्हरायटीची निवड करू शकता. बाकी माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करायला विसरू नका. नमस्कार.